नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे the home chef चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडे. खूपच क्रिस्पी असे आपले साबुदाणा वडे होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग वेळ न दवडता सुरू करूयात साबुदाणा वडे. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. या वाटीच्या प्रमाणामध्ये दोन वाट्या साबुदाणा हा आहे. आता हा साबुदाणा आपण भिजत घालणार आहोत, पण त्यासाठी आपल्याला काळजी घ्यावी लागते की साबुदाणा जास्त भिजला जाऊ नये. तर याच्यामध्ये आपण पाणी तेवढंच घालणार आहोत जेवढं की या साबुदाणामध्ये दीड ते दोन इंच पाणी साबुदाणाच्या वर असला पाहिजे. म्हणजे साबुदाणा जो आहे तो छानसा भिजलाही जातो आणि सुटसुटीत होतो. जास्त पाणी घालाल तर तळाशी पाणीही जास्त राहतं आणि साबुदाणा चिकटही होतो. त्यामुळे वडे आपले जे आहेत ते मऊ झाल्यासारखे होतात. त्यामुळे पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपण दीड दोन इंच फक्त वर येईल एवढंच आपण घालून घेणार आहोत. आता हा साबुदाणा जो आहे मी इथे आधीच भिजत घेतलेला आहे सेम प्रमाणामध्ये आणि पाणीही तेवढंच घेतलेलं आहे जेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुटसुटीत आपला साबुदाणा झालेला आहे. म्हणजे साबुदाणा वडा मऊ न होता कुरकुरीत व्हायला मदत होतो. चला पाहूयात याची पुढची प्रोसेस काय आहे. आता साबुदाणा जो आहे तो एका मोठ्या ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा किती सुटसुटीत झालेला आहे. थोडाही पाण्याचा अंश याच्यामध्ये नाही आहे. वड्यांसाठी साबुदाणा जो आहे तो असाच असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये इथे आठ ते नऊ मिरच्या मी घेतलेल्या आहेत, भाजून त्याची पेस्ट बनवलेली आहे आणि जिरेपूड घेतलेला आहे. आता हे दोन्हीही आपण या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आपण एक वाटी इतकं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्ही पाहू शकता मी जास्त बारीक नाही केलेलं, थोडंसं ओबडधोबडच याला ठेवलेलं आहे. यामुळे वड्यांमध्ये चव जी आहे ती छान येते आणि तोंडात खातानाही याची कुरकुरीतपणा आपल्याला जाणवतो. त्यामुळे आपण असंच ओबडधोबड करून शेंगदाण्याचं कूट आपण घालून घेणार आहोत. आता इथे तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तिन्हीही आपण बटाटे आपण वड्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि आता हे सगळं सारण आपण छानसं मिक्स करून घेऊयात. आणि सगळं सारण जे आहे साबुदाण्यामध्ये छानसं मिक्स झालेलं आहे. आता याचे वडे आपण करूया. हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे साबुदाणा हाताला चिटकणार नाही. आता वडे वळत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की साबुदाणा वडे जेव्हाही आपण बनवतो त्याला छानसं दाबून असा उंडा करून घ्यायचा आहे. गोल करा किंवा चपटे करा, पण छानसं दाबून त्याला प्रेशर देऊनच आपण वडे बनवून घेणार आहोत, म्हणजे तेलात ती फुटणार नाहीत. सगळे साबुदाणा वडे आपण अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत.
इथे गॅसवर मी तेल छानसं तापत ठेवलेलं आहे. तेल आता आपलं छानसं गरम झालेलं आहे आणि आता वडे आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. जेवढं तेलामध्ये वडे बसतील तेवढेच वडे आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम आचेवरतीच ठेवून आपण वडे तळून घेणार आहोत. मोठ्या आचेवरती तळाल तर वडे जे आहेत ते वरतूनच छानसे तळलेले दिसतील पण आतून मऊ राहतील. त्यामुळे मध्यम आचेवरतीच आपण वडे तळून घेणार आहोत. वडे लगेचच आपण पलटून नाही घेणार, थोडेसे तळले गेले की मगच आपण याला पलटून घ्यायचं आहे. नाहीतर लगेचच पलटल्यामुळे ते कढईला खाली चिटकण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा काय होतं, वड्यांना आकार देत असताना आतमध्ये पोकळी राहते आणि तेलामध्ये ते फुटण्याचे चान्सेस जास्त असतात आणि त्यामुळे तेलही उडण्याची शक्यता असते आणि पोळण्याचीही शक्यता असते. त्यामुळे वडे जे आहेत बनवत असताना कधीही छानसं दाबूनच वडे बनवायचे आहेत, म्हणजे पोळण्याचीही शक्यता नसते आणि तेलही उडत नाही आणि वडेही फुटत नाहीत. आता साबुदाणा वडे जे आहेत ते छानसे गोल्डन होईपर्यंत आपण छानसे तळून घेणार आहोत. सगळे टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे वडे जे आहेत ते आपले बिघडणार नाहीत आणि खूप वेळापर्यंत कुरकुरीत राहायलाही मदत होते. आणि तळत असताना कोणती काळजी घ्यायची हेही मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता वड्यांना खूप छान कलर आलेला आहे. आपण वड्यांना मध्यम आचेवरतीच तळून घेतलेला आहे, त्यामुळे आतपासून ते वरपर्यंत वडे जे आहेत ते व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आणि आता आपण हे वडे एका ताटामध्ये किंवा एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बाकीचे वडेही अशाच पद्धतीने आपण तळून घ्यायचं आहे. आणि सगळे वडे आपले तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत दिसत आहेत हे. आणि आता वड्यांसोबत खाण्यासाठी आपण दह्याची चटणी बनवणार आहोत. चटणी बनवण्यासाठी दही जे आहे ते मी थोडंसं पातळच घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्तही तुम्ही करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपली दह्याची चटणी तयार आहे. आणि इथे मस्त दह्याच्या चटणीसोबत साबुदाणा वडे आपले खाण्यासाठी अगदी तयार आहेत. सोबतच तळलेली हिरवी मिरची असेल तर काही विचारायलाच नको. तुम्ही साबुदाण्याची ही रेसिपी करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन रेसिपीज पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आधी मिळेल. अशाच रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत thanks for watching.